जय शिवराय मंडळी. मंडळी, मी प्रशांत बोरकर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. मंडळी, मागे आपण C S C I D कशी मिळवावी ह्यावर एक व्हिडिओ बनवलेला होता. तर त्यातच आपल्याला काही कमेंट आलेले होते की महा ऑनलाईन I D कशी मिळवावी ते सांगा. महा ऑनलाईन I D म्हणजेच ज्यामध्ये cast, non creamy layer, income, domecial अशा सुविधा आपण देऊ शकतो ती I D. तर मंडळी, त्यावर प्रतिक्रिया देत मी तुम्हाला उत्तर दिलेला होता की महा ऑनलाईन I D अशी सहसा कुणाला वैयक्तिक नावावर घेता येत नाही, म्हणजे आपली पर्सनली आपल्या स्वतःची नावाची वैयक्तिक I D बनवता येत नाही. पण त्यावर आणखी एक पर्यायसुद्धा आहे, ते म्हणजे त्या जिल्ह्याच्या माध्यमातून आपले सरकार सेवा केंद्र याची ज्यावेळेस नियुक्ती करण्यात येते त्यावेळेस तुम्ही फॉर्म भरून ती I D स्वतःच्या नावावर करू शकता. म्हणजेच ग्रामपंचायत ऑपरेटर ही पोस्ट तुम्ही स्वतःच्या नावावर घेऊ शकता. तर मित्रांनो, एखाद्या जिल्ह्यात जेव्हा एखाद्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत ऑपरेटरची जागा रिक्त असते तेव्हा त्या जिल्ह्याच्या माध्यमातून ग्रामपंचायत ऑपरेटरकरिता पोस्टिंग काढले जाते, म्हणजेच ती ग्रामपंचायत ऑपरेटरची जागा पदभरती करण्यात येते. तर ही पदभरती त्या जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर अपलोड करण्यात येते. तर मंडळी, असेच प्रकारची एक पदभरती गडचिरोली जिल गडचिरोली जिल्ह्यात काढण्यात आलेली आहे. तर मंडळी, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे काही रहिवासी आहेत, जे समजा तुम्ही त्या गडचिरोली जिल्ह्याचे रहिवासी आहात आणि तुमच्या ग्रामपंचायतमध्ये एखादी ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायत ऑपरेटरची पोस्टिंग अवेलेबल आहे तर तुम्ही त्या ग्रामपंचायत ऑपरेटरकरिता फॉर्म भरू शकता. तर हा फॉर्म कुठून भरायचा, कशा पद्धतीनं भरायचा आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागतील, आपण पात्र आहात की नाही आहोत, या सगळ्याबद्दल हा आजचा हा व्हिडिओ आहे. तर मंडळी, त्याबद्दलची पूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडेल, माहिती जर तुम्हाला आवडेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमची आणखी कोणती क्वेरी असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, चला वळूया आपल्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या एरियामध्ये सुद्धा किंवा तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ग्रामपंचायत ऑपरेटर या पदाकरिता किंवा आपले सरकार सेवा केंद्र याकरिता पदभरती काढण्यात आली की नाही हे बघण्याकरिता तुमच्या ब्राउझरमध्ये तुमच्या जिल्ह्याचे नाव सर्च करा. मी गडचिरोली या जिल्ह्याकरिता सर्च करत आहे, त्यामुळे इथं लिहिलं आहे Gadchiroli dot G O V dot in. तुमचे जे काही जिल्हा असेल त्या जिल्ह्याचे नाव सर्च करून तुम्ही सुद्धा dot G O V dot in हे एवढं सर्च करा. हे सर्च केल्यानंतर त्या जिल्ह्याची जी काही ऑफिशियल वेबसाईट असेल त्या ऑफिशियल वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल. ही ओपन झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता वरच्या बाजूला काही ऑप्शन दिलेले आहेत. या ऑप्शनपैकी इथं नोटीस हा एक पर्याय आहे, या पर्यायावर क्लिक करा. तिथं आणखी काही टॅब खुलतील, त्या टॅबमध्ये अनाउन्समेंट्स हा एक पर्याय दिसेल, या पर्यायावर तुम्ही क्लिक करा. तिथं क्लिक केल्यानंतर थोडीफार लोडिंग येईल. लोडिंग घेतल्यानंतर तुमच्यासमोर आणखी एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुमच्या जिल्ह्याच्या माध्यमातून जे काही अनाउन्समेंट आतापर्यंत काढण्यात आलेले आहेत त्या सगळ्या अनाउन्समेंटची तारीख तसेच डिटेल इथं लिहिलेली असेल. तर मी गडचिरोली या जिल्ह्याकरिता सर्च केला आहे, तर इथं एक ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. इथं तुम्ही बघू शकता, ॲडव्हर्टाइजमेंट अबाउट सेटिंग अप आपले सरकार म्हणजे सेतू service centre in Gadchiroli district. आणि त्यानंतर इथं कधी ही पदभरती काढण्यात आली त्याची तारीख आहे ती आहे चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि शेवटची तारीख आहे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, तुम्ही जर गडचिरोली या जिल्ह्याचे स्थायिक आहात, म्हणजे प्रॉपरली तुम्ही या जिल्ह्याचे आहात, तर तुमच्या ग्रामपंचायतकरिता किंवा तुमच्या शहरी भागाकरिता तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र मिळवू शकता. आणि आता या पदभरतीकरिता तुमची पात्रता काय आहे, तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट लागतील, हे सर्व बघण्याकरिता तुम्ही इथं व्ह्यू एक ऑप्शन आहे, या यावर क्लिक करा. इथं जे काही या पदभरतीकरिता लागणारे डॉक्युमेंट आहेत, निकष आहेत, त्या सगळ्यांची इथं जाहिरात दिलेली आहे. इथं तुम्ही ही ऑफिशियल नोटिफिकेशन वाचून तुमची जी काही पात्रता आहे ती तपासू शकता. तर मित्रांनो, ही नोटिफिकेशन ओपन झाल्यानंतर तुम्ही खालच्या बाजूला स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर इथं बघा, इथं निकष लिहिलेले आहेत. म्हणजेच तुम्ही या पदभरतीकरिता जे काही रिक्वायरमेंट आहे ते सगळे त्याबद्दलची डिटेल इथं लिहिलेली आहे. तर मित्रांनो, सरकारकडून या पदभरतीकरिता जे काही निकष ठेवण्यात आलेले आहेत ते पुढील प्रमाणे आहेत. तुम्ही इथं बघू शकता, जे काही त्याबद्दलचे निकष आहेत ते सगळे इथं स्टेप बाय स्टेप लिहिलेले आहेत. तर निकष पुढील प्रमाणे आहेत. यामध्ये अर्जदार हा त्याच ग्रामपंचायतच्या किंवा नगर परिषद किंवा नगरपंचायतच्या भौगोलिक क्षेत्रातील रहिवासी असावा किंवा एकापेक्षा अधिक स्थान स्थानिक रहिवासीकडून अर्ज प्राप्त झाल्यास त्याच ग्रामपंचायतच्या नगर परिषद नगरपंचायतच्या भौगोलिक क्षेत्रातील मागील सहा महिन्याच्या कालावधीमध्ये बी टू सी म्हणजेच बिझनेस टू सिटीजनचे व्यवहार अधिक असलेले C S C I D धारक हा अर्जदार असावा. म्हणजेच जो काही अर्जदार असेल तो अर्जदार C S C I D धारक असेल आणि त्याच्या सी एस सी I डीवरून बी टू सी म्हणजेच बिझ बिझनेस टू सिटीजनचे जास्तीत जास्त व्यवहार झालेले असतील तर त्याला प्राधान्य देण्यात येईल. त्यानंतर C S C I D धारक नसलेले अधिक स्थानिक रहिवासीकडून अर्ज प्राप्त झाल्यास आपले सरकार सेवा केंद्र अधिसूचित करण्याचे अंतिम निर्णय माननीय जिल्हाधिकारी, जिल्हा सेतू समिती अध्यक्ष यांचे राहील. हे तर झाले त्याबद्दलचे निकष. आणि आणखी काही जे काही निकष आहेत ते जे काही पॉईंट टू पॉईंट सगळे माहिती आहे, ही माहिती तुम्ही प्रॉपरली या नोटिफिकेशनमध्ये तुम्ही वाचू शकता. त्यानंतर मित्रांनो, जे काही अटी शर्ती आहेत ते अटी शर्ती पुढीलप्रमाणे आहेत की आपले सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज सेतू सेतू शाखा, जिल्हाधिकारी कार्यालय, गडचिरोली येथे सा सादर करावा. म्हणजेच जो काही तुमचा अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने गडचिरोली कार्यालयात जमा करायचे आहे. त्यानंतर अर्जदारास किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील इतर सदस्यास यापूर्वी आपले सरकार सेवा केंद्राची I D म्हणजेच महा ऑनलाईन किंवा ग्रामपंचायत संग्राम या याची I D मिळाली असल्यास तशी माहिती अर्जामध्ये नमूद करावी. पण माझ्यामते जे पुढील नियमानुसार तुम्ही जर तुमच्याकडे महा ऑनलाईन I D असेल ऑलरेडी किंवा तुमच्या परिवारात असेल तर तुम्ही अर्जच करू नका. कारण तिसऱ्या पॉईंटमध्ये तुम्ही बघू शकता, इथं साफ साफ लिहिलेले आहे, म्हणजे सरळ भाषेत लिहिलेले आहे की अर्जदाराला यापूर्वी आपले सरकार सेवा केंद्राची I D म्हणजेच महा ऑनलाईनची I D मिळाली असल्यास अर्जाचा विचार करण्यात येणार नाही. म्हणजे तुम्हाला कधीतरी ही महा ऑनलाईनची I D प्राप्त झाली असेल तर तुम्ही या पदभरतीकरिता अपात्र आहात. त्यानंतर नागरिक फक्त एकाच आपले सरकार सेवा केंद्राकरिता अर्ज करू शकतो. अर्जदाराचे नाव व पॅन कार्डवरील नाव सारखे असले पाहिजे, अन्यथा आपले सरकार सेवा केंद्राची लॉग इन I D प्राप्त होणार नाही. म्हणजे समजा तुमची निवड करण्यात आली पण तुमच्या पॅन कार्डमध्ये आणि तुमच्या आधार कार्डमधील नावामध्ये तफावत असल्यास तुम्ही ह्या पदभरतीकरिता अपात्र समजले जातील. त्यानंतर आणखी पुढे काही जे काही मुद्दे आहेत, अटी शर्ती आहेत, त्या सगळ्या इथं लिहिलेल्या आहेत. तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही वाचून घ्याल. मी जे काही मेन गोष्ट आहेत, मी जे काही मेन मेन मुद्दे आहेत ते इथं तुमच्यासमोर मांडत आहे. तर मंडळी, मग आपल्यामधून काही व्यक्तींना असे प्रश्न आले असेल की मग हा जो फॉर्म आहे हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे की ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे. तर मंडळी, हा जो फॉर्म आहे हा फॉर्म ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही पद्धतीने भरायचा आहे. या जाहिरातीमध्ये खालच्या बाजूला ऑफलाईन फॉर्म जो आहे तो फॉर्म इथे जोडण्यात आलेला आहे. तुम्ही इथं बघू शकता की जो ऑफलाईन फॉर्म आहे तो फॉर्म इथं जोडला आहे. हा फॉर्म तुम्ही प्रिंट करून घ्या आणि कोणतीही चूक न करता, कोणत्याही प्रकारची इथं खोडतोड न करता व्यवस्थित हा फॉर्म भरा. आणि हा फॉर्म भरल्यानंतर हा फॉर्म आणि याच्यासोबतच आणखी याच्यात जो गुगल फॉर्म आहे तो फॉर्म ऑनलाईन भरा आणि त्या गुगल फॉर्मची सुद्धा प्रिंट तुम्ही त्या फॉर्मसोबत जोडा आणि तुमच्या जो काही नजदीकचा सेतू कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये हा जमा करा. तर आता ही वेबसाईट म्हणजे ही गुगल फॉर्मची वेबसाईट कुठून भेटेल, तर मित्रांनो मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये या फॉर्मची वेबसाईट दिलेली आहे. तुम्ही इथं बघू शकता, हा अशा प्रकारचा एक फॉर्मॅट आहे. तर मित्रांनो, हा गुगल फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची चुका होणार नाही यावर तुम्ही जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करा आणि इथं जे काही माहिती मागितली आहे ते माहिती कोणतीही चूक न करता प्रॉपरली भरा. जसे इथं जे काही सूचना आहे ते सूचनासुद्धा त्यांचं पालन करा. जसे इथे लिहिलेले आहे की जे काही हा फॉर्म गुगल फॉर्मॅटचा फॉर्म आहे हा फॉर्म भरताना तुम्ही फक्त इंग्रजी भाषेतच भरायचा. त्यानंतर गड ग्रामपंचायत क्षेत्रातील समाविष्ट गावामध्ये केंद्र स्थापन करायचे असल्यास त्या गावचे नाव नमूद करावे आणि एकापेक्षा अधिक ग्रामपंचायत तसेच नगर परिषद तसेच नगरपंचायत क्षेत्रातील अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, यावर थोडे लक्ष केंद्रित करायचा. त्यानंतर C S C I D क्रमांक अचूक टाकावे. म्हणजे समजा तुमच्याकडे एखादं सी एस सी सेंटर आहे तर फॉर्म भरताना तुमची C S C G I D आहे ती I D अचूक टाकायची, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही, यावर थोडं ध्यान द्यायचा. त्यानंतर सदर फॉर्म अर्जदाराने स्वतः स्वतःच्याच मेल I डीवरून भरावा. म्हणजे हा गुगल फॉर्म भरताना तुमची स्वतःची ईमेल I D असेल या याकडे थोडं लक्ष द्या. तर मंडळी, अशा प्रकारे तुम्ही आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या ग्रामपंचायतला तुम्ही आपले सरकार सेवा केंद्र स्थापन करू शकता किंवा ग्रामपंचायत ऑपरेटर ही पोस्ट मिळवू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढील असेच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.